जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, मी वर्षकेत वाघ, आपल्या शिवजन्मोत्सव चळे समितीचा एक साधा कार्यकर्ता आणि त्याचनुसार आपण या वर्षीच्या दोन हजार पंचवीसच्या शिवजयंतीमध्ये शिवकालीन शस्त्रास्त्र प्रदर्शन, त्यासोबतच शिवकालातील अनेक अशा वस्तू ज्यांचं प्रदर्शन न म्हणा न म्हणता आपण त्याला दर्शन म्हणून ते आपलं दर्शन घडणार आपल्या चळ्यामध्ये आणि त्याचाच कार्यक्रम आता तुम्ही बघताय या आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून. त्यासोबतच मला सांगायला आनंद होतो की छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती साजरी करत असताना आपल्या चळेगावामध्ये आगळा वेगळा भव्य दिव्य असा शिवजयंतीचा सोहळा आपण पार पाडतो. त्यामध्ये पहिले हे शस्त्रास्त्र प्रदर्शन आज अठरा फेब्रुवारी दिनांक दिवसभर चालणार असून संध्याकाळी आपण पाळणा, शिवपाळणा देखील आयोजित केलेला आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक पंड चळे येथे. त्यासोबतच तुम्हाला मला सांगायला आनंद होतोय, एकोणीस तारखेला सकाळी आपण पूजन केल्यानंतर दिवसभर आरोग्य शिबिर आपल्या चळ्यामध्ये चालणार असून संध्याकाळी व्याख्यानाचं आपण आयोजन केलेलं असून व्याख्यानानंतर शिवभोजन देखील आपण आयोजित केलेलं आहे. आणि वीस तारखेला सकाळी वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी स्टँडिंग डीजे शो इथपर्यंतचे सगळे कार्यक्रम आपण आयोजित केले आहेत. आपल्या चळेगावामध्ये भव्य दिव्य अशी शिवजयंती आपण साजरी करणार आहोत. तरी सर्वांना मी अशी विनंती करतो की आपण चळेगावचे ग्रामस्थ असाल किंवा हा व्हिडिओ कुठून जरी बघत असाल तरी चळेगावच्या शिवजयंतीची शोभा वाढवण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं. त्यासोबत हे शस्त्रास्त्र प्रदर्शन भरवण्यामागचा एक उद्देश आमचा असा होता की शस्त्रास्त्र म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जी शस्त्र त्यांच्या आयुष्यभरामध्ये इतिहासामध्ये जी वापरली गेली त्यांच्याबद्दलची माहिती आपल्या ग्रामस्थांपर्यंत पोहोचावी आणि त्यासोबत त्या माहिती सोबतच एक इतिहास, इतिहासामध्ये कुठे ती शस्त्र वापरली गेली, इतिहासाची नाळ आपल्या ग्रामस्थांना जोडली जावी, त्यासोबत शाळकरी मुलांसोबत त्या इतिहासाची इतिहासातील शस्त्रांची माहिती पोहोचावी या उद्देशाने हे मोठं प्रदर्शन भरलं होतं. राजू अनवते सरांच्या मार्गदर्शनाखाली हे प्रदर्शन आणलं गेलं आणि या प्रदर्शनाला प्रतिसाद आम्ही गावातून बघतोय. शाळकरी मुलांचा असू द्या, ग्रामस्थांचा असू द्या, महिलांचा असू द्या, सगळ्यांचा प्रतिसाद बघायला मिळतोय. आणि नक्कीच मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त एक आदर्श जयंती आपल्या चळेगावातून साजरी होते असं मी या न्यूज चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो.
मी राजू अनवते, युगंधर आखाडा मर्दानी कला व प्रशिक्षण केंद्र करकंब. आपल्या या संस्थेच्या माध्यमातून आपण गेल्या अनेक वर्षापासून ऐतिहासिक छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या काळातील शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन या ठिकाणी आम्ही संग्रहित केलेलं आहे आणि याच प्रदर्शनाचा कार्यक्रम आज या चळे या ठिकाणी शिवजन्मोत्सव समितीने आयोजित केला. तर या गावामध्ये येणारी तरुण पिढी असेल, ज्येष्ठ असेल, सर्वांनी प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील शस्त्र अस्त्र याची कुणाला काहीच माहिती नाही, कारण हा इतिहास शस्त्ररूपी जिवंत ठेवणं हा आमचा काम आहे आणि ते या ठिकाणी अतिशय आनंदपूर्वक सफल झाला असं वाटतं की कारण प्रत्येक शस्त्राची माहिती या तरुण मुलांनी मुलींनी घेतली. प्रत्येक शस्त्र धोप असेल, कट्यार असेल, चिलखत असेल, वाघनख असेल, बिचवा असेल, अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यासाठी जे शस्त्रांचा उपयोग केला ती सर्व शस्त्र या ठिकाणी आज या चळे गावातील ग्रामस्थांना दाखवण्याचा योग या शिवजन्म शिवजन्मोत्सव समितीने आयोजन नियोजन केलं, त्याबद्दल मी त्यांचाही आभारी मानतो आणि ही छत्रपतींचा इतिहास येणाऱ्या तरुण पिढीपर्यंत पोहोचवण्याची संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद मानतो.